Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
खटाव तालुक्यातील जिल्हा परिषद गट व पंचायत समिती गणांची नुकतीच पुनर्रचना करण्यात आली आहे. कोणती गावं कोणत्या जिल्हा परिषद गटात आणि पंचायत समिती गणात केली आहेत, पाहूया बातमी सविस्तर. जिल्हा परिषद गट व गणांची पुनर्रचना नुकतीच करण्यात आली आहे. यामध्ये निमसोड जिल्हा परिषद गटात नवीन गुरसाळे पंचायत समिती गण निर्माण करण्यात आला आहे. तर पूर्वी गुरसाळे ज्या म्हासुर्णे गणात समाविष्ट होतो तो म्हासुर्णे गण आता जिल्हा परिषद गट करण्यात आलाय. तर पुसेसावळी जिल्हा परिषद गट हा केवळ पंचायत समिती गण म्हणून ठेवण्यात आलाय. कातर खटाव हा पुन्हा जिल्हा परिषद गट करण्यात आलाय. यामध्ये दरुज हा नवीन पंचायत समिती गण करण्यात आला आहे. निमसोड जिल्हा परिषद गटात निमसोड आणि गुरसाळे हे दोन पंचायत समितीचे गण आहेत. निमसोड गणात निमसोड, आंबवडे, पिंपरी, गोरेगाव, निमसोड, धोंडेवाडी, मरडवाक, मोराळे, गुंडेवाडी आणि पोपळकरवाडी. तर गुरसाळे गणात गुरसाळे, गोसाव्याची वाडी, कुमटे नागाचे नायकाची वाडी, उंबर्डे, नडवळ, दहिवड, गोपूज, पळशी, वाकळवाडी, शिरसावडी या गावांचा समावेश आहे. जिल्हा परिषद औंध गटात औंध गण व सिद्धेश्वर कुरोली गण हे दोन पंचायत समिती गण आहेत. यामध्ये औंध गणात जायगाव, वरुड, खबालवाडी, नांदोशी, त्रिमली, लांडेवाडी आणि करांडेवाडी ही गावं आहेत. तर सिद्धेश्वर कुरोली गणात सिद्धेश्वर कुरोली, अंभेरी, कोकराळे, भोसरे, लोणी, धकटवाडी, भुरकवडी, वाकेश्वर ही गावं आहेत. कातर खटाव जिल्हा परिषद गट यामध्ये दारुज व खतर खटाव हे दोन पंचायत समितीचे गण आहेत. दरुज गणात दरुज, पेडगाव, मांडवे, तडवळे, सातेवाडी, हिंगणे, बोंबाळे, डाळमोडी, डांभेवाडी, गणेशवाडी, वडूज ही गावं. तर कातर खटाव गणात कातर खटाव, एरळवाडी, एलमरवाडी, एनकुळ, कनसेवाडी, खातवळ, कान्हरवाडी, हिवरवाडी, पडळ, दातेवाडी, सूर्याचीवाडी, बनपुरी, पळसगाव, मानतुपेवाडी ही गावं आहेत. मायणी जिल्हा परिषद गट यामध्ये मायणी व कलेढोण हे दोन पंचायत समितीचे गण आहेत. मायणी गणा गटात मायणी, चितळी, शेडगेवाडी व नित्राळ पुनर्वसित गावांचा समावेश आहे. तर कलेढोण गावात अनफळे, कानकात्रे, डोकळवाडी, विकळे, पाचवड, गारुडी, मुळीकवाडी, तरसवाडी, गारळेवाडी व कलेढोण या गावांचा समावेश आहे. पुसेसावळीऐवजी म्हासुर्णे जिल्हा परिषद गट करण्यात आला. यामध्ये म्हासुर्णे व पुसेसावळी हे दोन गण आहेत. म्हासुर्णे गणात लाडेगाव, रेवली पुनर्वसित, वांजोळी, मुसांडवाडी, होळीचा गाव, भूषणगड, रहाटणी, कासारस्थळ पुनर्वसित, वडगाव, जयराम स्वामी, चोराडे, शेनवडी, पुनवडी, कामथीतर्फे परळी व म्हासुर्णे या गावांचा समावेश आहे. तर पुसेसावळी गणात वडी, कळंबी, गिरजा, शंकरवाडी, पुसेसावळी, थोरवेवाडी, लक्ष्मीनगर, उंचीठाणे, कातवडी पुनर्वसन, राजाजी कुर्ले, पारगाव, गोरेगाव, वांगी या गावांचा समावेश आहे. बुध जिल्हा परिषद गट बुध गटात बुध व डिस्कळ हे दोन गण आहेत. डिस्कळ गणात मांजरवाडी, मोळ, चिंचणी, काळेवाडी, पांढरवाडी, अनपटवाडी, डिस्कळ, गारवडी, शिंदेवाडी, नवलेवाडी, ललगुण, नागनाथवाडी, पांगरखेल, राजापूर. तर बुध गणात बुध, काठेवाडी, फडतडवाडी, बुध, पवारवाडी, वर्धनगड, नेर फडतडवाडी, वे नेर विसापूर, वेटणे, रणसिंगवाडी, कातळगेवाडी या गावांचा समावेश करण्यात आला आहे.
पुसेगाव जिल्हा परिषद गट, यामध्ये पुसेगाव व खटाव हे दोन गण आहेत. पुसेगाव गणात पुसेगाव, उंबरमळे, निडळ, खातगुण, कटगुण, तर खटाव गणात जांब, रामेश्वर, रामोशीवाडी, बिटलेवाडी, जाखणगाव, गादेवाडी, अमलेवाडी, भांडेवाडी, खटाव, हुसेनपूर, दरजाई या गावांचा समावेश आहे. एकंदरीत सुमारे तीन ते साडेतीन वर्षापासून रखडलेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांचा मुहूर्त नवीन गट रचनेत झाला असला तरी नेते मंडळीमध्ये कही खुशी कही गम अशी परिस्थिती आहे. आता फक्त सदस्य पद आरक्षणाची सर्वांना उत्सुकता आहे. बऱ्याच गॅपनंतर होणाऱ्या या निवडणुका अतिशय चुरशीच्या आणि रंगतदार होणार हे मात्र नक्की. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.